हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण दिवाळीसाठी स्पेशल गव्हाच्या पिठाची चकली बनवणार आहोत. खूप सोप्या आणि साध्या पद्धतीने आहे. आपण दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यासाठी दोन चमचे तांदळाचं पीठ, दोन चमचे बेसन पीठ, थंड असं मोहन घेतलेलं आहे, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, दोन चमचे पांढरे तीळ, एक चमचा आपण लाल मिरची पावडर घेतलेली आहे, आपण एक चमचा धने जिरे ओवा पूड घेतलेली आहे. आता आपण हे गव्हाचं पीठ आहे ते आपण उकडण्यासाठी कुकरमध्ये फक्त आपण गव्हाचं पीठच उकडून घेणार आहोत, ते कुकरमध्ये ठेवून घेणार आहोत.
आपण हे पीठ उकडत घालण्यासाठी गव्हाचे आपण एक सुती रुमाल किंवा एखादं सुती कापड घ्यायचं आणि त्याच्यावरती असं खोलसर असा खड्डा करून घ्यायचा आणि त्याच्या मध्यभागी आपण पीठ ओतून घेणार आहोत गव्हाचं दोन वाट्या घेतलेलं आणि ते असे सर्व त्याचे असं आपण गाठ बांधून पॅक घ्यायचं. आता आपले बांधून झालेले आपण कुकरच्या डब्यामध्ये ठेवून घेऊया. आता आपण कुकरमध्ये पाणी ओतून घेतलेलं आहे, त्याच्यावरती एक स्टँड ठेवून घेणार आहोत रिंगचं, त्याच्यावरती आपण तो कुकरचा डबा ठेवून घेणार आहोत. त्याच्यावर झाकण ठेवायचं पॅक, असं पाणी आतमध्ये गेलं नाही पाहिजे. आणि कुकरला झाकण लावून तीन ते चार आपण शिट्ट्या करून घेणार आहोत त्याच्या. आता आपलं उकडून तयार छान असं झालेलं आहे. आपण आता हे एक किसणी घेतलेली आहे ताटामध्ये, त्याच्या आपण किसणीच्या साहाय्याने आपण हे पीठ सर्व असं किसून घेणार आहोत. हे पीठ छान असं बारीक किसून घ्यायचं किंवा तुम्ही फोडून पण घेऊ शकता. तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही पाहू शकता किती बारीक किसून घेतलेलं आहे, किंवा तुम्ही फोडून त्याचं भुगा करून पण घेऊ शकता. आणि आता आपलं सर्व पीठ असं किसून तयार झालेलं आहे. आपण आता या पिठामध्ये साहित्य टाकून घेऊया. त्याच्यासाठी आपण अर्धा चमचा हळद, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ, एक चमचा लाल मिरची पावडर, धने ओवा जिरे पूड, पांढरे तीळ दोन चमचे, दोन चमचे बेसन पीठ, दोन चमचे तांदळाचं पीठ आणि थंड असं मोहन घेतलेलं आहे आपण दोन पोह्याचे चमचे. हे सर्व हाताच्या साहाय्यानं हे कोरडे कोरड्या पिठाला आपण हे सर्व चोळून घेणार आहोत मोहन. आणि हे आता आपण त्याच्यामध्ये गॅसवरती आपण कोमट करण्यासाठी पाणी ठेवलेलं आहे. तर हे पाणी आपलं छान असं कोमट झालेलं आहे. आपण त्याच्यामध्ये थोडं थोडं करून असं मिक्स करून हे पीठ आपण हाताच्या साहाय्याने छान असं मळून घेणार आहोत.
पाणी जास्त नाही ओतायचं, कारण की हे गव्हाच्या पिठाची आपण चकली बनवत आहोत, त्याच्यासाठी आपण जसं हवं आहे तसंच पाणी ओतणार आहोत. आता आपण अजून थोडंसं पाणी ओतून हे पीठ छान असं घट्टसर असं मळून घेणार आहोत. आता आपण त्याच्यामध्ये आणखीन थोडं पाणी टाकून घेणार आहोत. आता आपण याचा घट्टसर असा डो बनवून घेतलेला आहे. आता आपण याच्या चकल्या पाडून घेऊया. आपण एक ताट घेतलेला आहे. या ताटामध्ये आपण शेवगा भरून घेतलेला आहे. त्या पिठाने आपण आता त्याच्या चकल्या पाडून घेऊया. तुम्ही पाहू शकता की आपल्या किती छान अशा चकल्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता की चकल्यांना काटे पण छान असे आले आहेत. घट्ट पीठ बनवले की त्याचे काटे पण छान येतात. अशाच पद्धतीने आपण उरलेल्या सर्व चकल्या पण बनवून घेणार आहोत. आपण अजून एक पाहूया. अशाच पद्धतीने आता आपण उरलेल्या सर्व चकल्या बनवून घेऊया. आपण आता ह्या चकल्या बनवून घेतलेल्या आपण तळून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती आपण तेल ठेवले आहे. तेल आपण तापले का ते पाहून घेऊया. थोडंसं पीठ टाकून आपलं आता तेल छान तापलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण सर्व बनवून घेतलेल्या चकल्या तळून घेणार आहोत. या चकल्या आपण सर्व स्लो गॅसवरती तळून घेणार आहोत. आपण या चकल्या दोन्ही साईडनं छान अशा तळून घेणार आहोत. त्यासाठी आपण या चकल्या सतत अशा हलवून घ्यायच्या की जेणेकरून दोन्ही साईडने छान अशा पचल्या जातील चकल्या. आता आपल्या चकल्यांवरचं तेल शांत होत आलेलं आहे, त्याच्यामुळे आपण ओळखून जायचं की आपल्या आता चकल्या तळून तयार झालेल्या आहेत. आता आपण या चकल्या काढून घेऊया आणि त्याच्यामधलं तेल नितळून आपण त्या काढून घेणार आहोत. आता अशाच पद्धतीने आपण उरलेल्या ज्या चकल्या आहेत त्या पण तेलामध्ये सोडून छान अशा स्लो गॅसवरती त्या पण सर्व चकल्या आहेत त्या तळून घेणार आहोत. आपण दोन्ही साईडनं चकल्यांना पलटी मारून घेणार आहोत.
आता आपल्या चकल्या बनवून सर्व तयार झालेल्या आहेत.
आता आपले गव्हाच्या पिठापासून चकली तयार झालेली आहे. आपली गव्हाच्या पिठापासून चकली तयार झालेली आहे.